नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी, कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे, टेंभुर्णी पुढेच आहे, पलीकडे बार्शी आहे, तसं गाव हे व्यापार उद्यमाचं गाव आहे. कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे, जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये. तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी घडत आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का. कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं. त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती, ती जरूर बघा, कारण तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती. पण आधी आपण हा गेम समजून घेऊ. तो मित्रा, तुझं नाव काय पूर्ण?
बालाजी विष्णू खरे.
बालाजीराव, आधी हे गेम सांगा बरं मला, काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला.
असं नाही खेळता येते.
हां, सांगा, हे सांगा ना, हे कसा खेळ खेळायचा?
ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का, ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेला आहे.
हां, ह्या खेळाचं नाव काय?
खेळाचं फन रुलेट चक्री.
काय काय?
फन रुलेट चक्री.
फन बरं, हां, फन रुलेट चक्री आहे.
रुलेट चक्री.
हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ही काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकतात एजंट लोक.
हां,
मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर. हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा आता.
हां,
ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर
अच्छा अच्छा, हे थोडक्यात कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर.
फिरवायचं, हां आपल्याला हां.
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, लागतील.
बरोबर आहे की नाही?
बरोबर
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
हां.
आता हा पुन्हा एकदा ती चक्री फिरवा बरं.
एक मिनिट चालेल.
हां.
34 सेकंद.
बरं, तर हे जे एजंट आहेत ह्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां, इथं कोरवाडीतच आहे.
शेजारी.
हां, कोरवाडी.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, ते एजंट मग पुढे पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं. RTGS transfer, पुन्हा फोनपेवरनं.
RTGS
RTGS मारले, पुन्हा फोनपेवरनं सोडले ते.
हां, हां, ठीक.
कॅश काय दिला आहे काय.
मग तुम्ही जरा इकडे या बरं, उलटू इकडं उठून या, उठून या इकडे. हे चक्री सुरू झालं बघा, हे चक्री, हे आता चक्र फिरायला लागलं आहे की नाही? जरा ते डायमंड पण आहे. हां, मग हे डायमंड लागल्यावर काय होणार? बसा,
डायमंड म्हणजे
हे डायमंड दिसायला की मला? आता तुम्ही अलीकडे आहे थोडंसं, हे अलीकडे.
आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
दीर आहे बारका.
बर, आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे 9 जण आहेत.
9 जण.
हां.
2 धीर?
हां.
हां.
2 धीर आणि आमचं मालक एक.
मालक काय करते?
शेती करतोय आम्ही.
बर.
कामाला जातोय रोज.
हां, रोजानं?
हां.
किती रोजगार चालू आहे बायाला आता?
तर किती 250 रुपये.
गड्याला?
गड्याला 600 रुपये.
600 रुपये गड्याला, बाईला 250 रुपये. आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला 12 एकर शेती होती.
होते. बर. आणि मुलं तुमची काय करतात?
मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या, 12वीची बोर्डाची परीक्षा दिली.
हां.
आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक 12वीला आहे आता.
आणि ह्या आजीबाई कोण आहेत?
सासूबाई आहेत.
तुमचे सासूबाई?
हां.
आणि तुम्ही, तुमचं माहेर?
इथलंच आहे, लवळचं.
लवळचं. दिराचं शिक्षण काय झालं ह्या?
8वी.
8वी. आणि तुमच्या मालकाचं?
त्यांचं काय 5वी झालं असेल.
5वी. आणि दुसऱ्या दिराचं?
दुसऱ्या दिराचं 9वी.
9वी. हां, हे जरा पकडा. आता हा जो माझा मित्र आहे, मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे. हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं, कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला. इमॅजिन करा बरं, एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो, काही सेकंदाचा वेळ आपण घ्या. आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार.
कुर्डवाडी.
प्रॉपर ना?
हा, हे गाव कुर्डवाडी.
मला आता आकडा सांगू नका तुम्ही, पण साधारणपणे हे बघा, ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण. ह्या वर ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले 700 ते 800 तरुण.
तरुण ना? बरोबर ना?
100%.
आता ह्या 700 ते 800 तरुणांची, ह्या 700 ते 800 तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो. काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही, की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं, तुझे पैसे किती गेले?
माझे बँकेत 78 लाख रुपये गेले ते, असे कॅश स्वरूपात 5-7 लाख रुपये ते गेले.
78 अधिक 5 किती होते?
हां. 78.
किती?
78 5 83 लाख.
83 लाख रुपये गेले. हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
3.5 एकर.
3.5 एकर. काय भावाने रान विकलं?
25 लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं 25 लाख रुपये एकरनं.
25 लाख रुपये.
हां
हां, 25 लाख रुपये एकर.
किती वर्षापासून तू खेळत होता?
2 वर्षापासून खेळत.
2 वर्षापासून.
आम्हाला काय कल्पना.
थांबा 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 थांबा, मी एक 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 टप्प्याटप्प्याने बोलू. 2 वर्षापासून तू खेळत होता. माय, आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का? लिओक, लिओक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही. ते गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचं, मला माहित नाही.
आणि किती तास मोबाईल खेळायचा?
कोण मला माहीत नाही.
तुझी तब्येत बरी आहे का? काय आजार? तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागला आहे, तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर आपला धीर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं.
आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतात मोबाईलवर, हे विचारायला भोळी जायते हे. म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, आल्यावर पण जेवलाय नाही, लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषयच घेतला नाही ना. म्हणजे आलं तरी जेवला का, खाल्लं का, पिल्लं का असं विचारायचं, भावानंच विचारायचं जेवला का, तर आलं जेवण केलं, काय करतोय आम्हाला काय माहिती आता.
सतत मोबाईलमध्ये. हां, मग आता काय करायचं?
आता काय करायचं, आता विषयच राहिला नाही ना, राहायचाच. अवघड झालं सगळं. ही लेकरं आहे ती लेकरं, आम्ही कामाला जातोय, कामाला जाऊन खातोय.
लेकराचं काय होणार?
आता कामाला जाऊन तर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला.
ह्या सो कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना, मला ते शेंडीने लक्षात आणून दिलं. त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे. ते थांबायला पाहिजे. हे फार भयंकर आहे. ती जी आकडा त्यांनी सांगितला ना 700-800 लोकांचा, मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो. त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो, मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन. पण मित्रा, तू किती वेळ खेळत होतास हे सगळं?
पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो. येतील गेलेलं आपले येतील, गेलेलं आपले येतील, कवर होतील म्हणून सारखं खेळतच राहायचं. एजंट लोक म्हणायचे आता थोड्या वेळानं आकडा बसेल, तुझं गेलेलं कवर होतील, ज्या तुझ्या अमाऊंट पहिली की आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल.
मग तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचा?
दिवसात तरी 2-3 तास तर खेळतो.
रोज?
कवर होण्यासाठी, आपले पहिले गेलेलं कवर हो, पण काही कवर झालं नाही.
आता तू पोलिसात तक्रार दाखल केली.
पोलिसात तक्रार.
रडू नका, रडून एकतर ज्या आता
नाही, पण काय तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ना. असं थोडंच आम्हाला रडून आणि काय करून येणार आहे का पर्याय? ह्याला काहीतरी तुम्ही साहेब काढल्याशिवाय काय
नाही. बघा, मी पर्याय काढणं, मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय. जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं, किती जणांना अटक केली आतापर्यंत?
4 जणांना केली.
मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का? मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत, मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया. पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
2 वर्षापासून खेळतो.
2 वर्ष सलग?
सलग म्हणजे हे पैसे जमणे झाल्यापासून जास्त वेळ खेळत होतो. आधी कुठं दुधाची पगार फेकार झाली, ती गेलं की मग पुन्हा 10 दिवसाला पगार आमच्या दुधाचे होते ना, मग 10 दिवस.
किती तुझं रोजचं दुधाचं होतं?
दुधाचे पैसे 2-2.5 हजार दिवसाला होत होते.
रोज?
हां, रोज.
आणि ते सगळे त्यात जायचे?
त्यातच जायचं.
हे 2 वर्ष चाललं?
हो, 2 वर्ष चाललं. पण आता जमिनीचे पैसे या वर्षात आलतं ना, गेल्या वर्षी मार्चमध्ये.
का जमीन विकली 3.5 एकर?
घराशेजारी दुसरी घ्यायची होती त्यांनी.
मग आता 13 एकर मधली ही 3.5 तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आता? हां,
आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब.
तरीही हे 8 दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाचं बरं वाईट करून,
जीवाचं बरं वाईट करून घेतेल बाबा, परत काय पर्याय राहायचं आपल्याकडे, काहीच व्हायचं नाही. मग काय गेल्यावर माणूस एकदा म्हणतो का परत? असं वाटलं ना आम्हाला, राहू द्या मग जाऊ द्या, काय करायचंय, कुठं नको पोलिसात जायला, आपल्याला नको काय सुद्धा, राहू द्या आपण काम करून खावा, आता काय करायचं मग एवढं गेले तरी पण.